मुख्यमंत्री महोदयांचं पंढरपूरच्या विकासाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि त्याचा आराखडा बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. आम्ही खात्रीनं सांगतो की या विठुरायाच्या नगरीचा कायापालट होताना आपण बघाल आणि या भागाचा विकास होताना बघाल. लाखो भाविक, कोट्यावधी भाविक या नगरीमध्ये येतात. सगळ्या लोकांची सोयीसुविधा व्हावी, आलेल्या नागरिकांचं स्वागत चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि या शहरामध्ये तेवढ्याच स्वच्छता तेवढ्या ताकदीची राहावी, अशा पद्धतीचं नियोजन आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतायत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याची आपल्या सगळ्यांना प्रचिती येईल की खूप मोठा विकासाचा आराखडा घेऊन आम्ही आताच ते आराखडा बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील, आमचं सरकार निर्णय घेईल आणि मी खात्रीनं सांगतो की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे विठुरायाच्या नगरीचं स्वरूप आपल्याला लवकरच बघायला मिळेल.